नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे ते सौ तनिष्का भिसेंचा मी लावून धरलेला विषय आहे. कारण मला त्या बाई गेल्याचं प्रचंड दुःख आहे आणि त्या बाई गेल्याचं प्रचंड दुःख आहे याच्याबरोबरच त्या दोन मुलींना, त्या दोन मुली मातृत्वाला मुकल्या, म्हणजे आईला मुकल्या. काय माफ करा, माझं मराठी एवढं चांगलं नाही आहे, पण म्हणून थोडं आईला मुकलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल मला सगळ्यात जास्त दुःख आहे की जे आईचं प्रेम, मी जसं मागच्याही व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं आहे, आईचं प्रेम कुठेच भरून निघू शकत नाही. आई ही आई असते. म्हणजे कसं आहे की आपल्याला ठेच लागली की आपण कसं म्हणतो, अगं आई गं काय, आणि आपण एखादा साप बघितला की आपण कसं म्हणतो, अरे बापरे. हा फरक आहे. त्यामुळे आज ठेच लागली त्या मुलींना तर त्यांची आई आहे का? कारण ठेच लागल्यावर आई कायम असते, पण त्यांची आई आज आहे का? नाही आहे. साप बघितल्यावर अरे बापरे म्हटल्यावर त्यांच्या वडिलांची जी व्यस्तता आहे ती बघून तो खरोखर त्यांच्या त्यावेळेस हजर असू शकतो का? हा विचार करण्यासारखा भाग आहे. आणि आज मी अमित गोरलेंची, आमदारांची एक छोटीशी क्लिप बघितली याच्यामध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी सगळा दोष त्यांनी त्या सुश्रुत घैसासांना, डॉक्टरांना दिलेला आहे. आणि सुश्रुत घैसासांना दोष देत असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की 4 एप्रिल 2024ला ते भेटले होते, पेशंट भेटला होता डॉक्टरांना, आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना काय म्हणतात त्याला IVF करायचा सल्ला दिला होता आणि तो मानसी घैसासांकडनं करून द्यायला सुरुवात केला होता. पण ह्यांना काही तिथे ते पटलं नाही म्हणून ते इंदिरा सेंटरला गेले, इंदिरा IVF सेंटरला गेले. मला इंदिरा IVF सेंटरची एवढी माहिती नाही की ते किती मोठं आहे, काय आहे, किती चांगलं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल टिप्पणी करणं योग्य समजणार नाही. पण माझ्या माहितीप्रमाणे पुण्यामध्ये सगळ्यात चांगली ट्रीटमेंट या संदर्भामध्ये दीनानाथला एक मिळते किंवा तुमच्या रुबी हॉलला मिळते. या दोन ठिकाणी, आणखीन कुठे असेल तर माहीत नाही, कारण माझा कधी त्या गोष्टीशी संबंध आला नाही. असो, तो भिसे पती पत्नींचा विषय आहे, त्यामुळे त्याच्यावर मी टिप्पणी करणार नाही. पण आमदार साहेब काय म्हटले बरं, मुख्य म्हणजे परत याच्यात आमदार साहेबांचं पण मला एक कौतुक आहे की ते आपल्या काय म्हणतात त्याला स्वीय सहाय्याची, आपल्या PAची एवढी काळजी घेतात, हे त्यांच्याबद्दल कौतुक आहे म्हणून. आणि ते नेते आहेत आणि एका समाजाला ते समाजाचं नेतृत्व ते करतात, त्यामुळे त्यांनी ह्या समाजाला सुद्धा सुधारण्यासाठी आणि आणखीन त्यांच्यासारखी लोकं नेते व्हावे, आमदार व्हावे, अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. त्याच्यात त्यांनी असं म्हणलेलं आहे की ते 4 एप्रिलला 2024ला भेटले आणि त्याच्यानंतर त्या 1-1.5 वर्ष त्यांची ट्रीटमेंट चालू होती. 1-1.5 वर्ष ती ट्रीटमेंट मला ह्यांना म्हणजे त्यांनी थोडंसं स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. 1-1.5 वर्ष ट्रीटमेंट ही घैसासांची चालू होती का? मग 1-1.5 वर्ष घैसासांची ट्रीटमेंट चालू होती. एक तर पहिली गोष्ट की प्रेग्नन्सीची ट्रीटमेंट समजा 4 एप्रिल 2024 नंतर म्हटलं तर 1-1.5 वर्ष होऊ शकत नाही, कारण ती 7 महिन्याचीच हे आहे. म्हणजे 4 एप्रिल 2024 ते 4 एप्रिल 2025 एकच वर्ष होतं. मग 1.5 वर्षाची ट्रीटमेंट कुठून आली? त्यामुळे ह्याचा त्यांनी एक थोडासा खुलासा करायला पाहिजे. आणखी ही ट्रीटमेंट चालू म्हणजे त्यांची घैसासांकडे चालू होती का? घैसासांकडे OPD चालू होती का त्यांची? दीनानाथ मंगेशकरमध्ये त्यांची OPD चालू होती का? 15 मार्चला आल्या आणि 15 मार्चला नंतर त्यांनी 2 एप्रिलला बोलवलं होतं आणि 28 एप्रिलला त्यांना त्रास सुरू झाला म्हणून त्या आल्या. याच्यावर आपण बरंच बोललेलो आहे, ह्याच्या आधी पण बोललेलो आहे, आजही आपण थोडंसं तो हे टच करू, कव्हर करू, त्याच्याबद्दल वाद नाही. एक तर पहिली गोष्ट, प्रेग्नन्सीच्या काळात त्यांना कॅन्सर नव्हता आणि प्रेग्नन्सीच्या काळामध्ये किमोथेरपी किंवा रेडिओथेरपी वगैरे ते होऊ शकत नाही. त्यामुळे ह्यांनी ते कुठून काढलं की ह्यांना 1-1.5 वर्षात किमोथेरपी किंवा रेडिओथेरपी, असं कोणीही म्हणलेलं नाही आहे की 1-1.5 वर्षात त्यांना म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये त्यांना रेडिओथेरपी किंवा किमोथेरपी दिलेली आहे, असं कोणीही म्हणलेलं नाही आहे, कुठल्याही यांनी म्हटलेलं नाही आहे. तर amitgorle हे कसं काय म्हणतात हे मला माहीत नाही. आमदार साहेबांनी म्हणजे आमदार साहेबांना जे कोण माहिती देतात ते आमदार साहेबांनी माझ्या दृष्टीने काय म्हणतात त्याला तपासून घ्यावे. कारण आमदार साहेब जेव्हा बोलतात तेव्हा आमदाराला एक वजन आहे, ते आमदार आहेत, ते असे साधा माणूस नाही आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये मोठं नाव आहे, मला माहिती आहेत ते चांगले, म्हणजे माझी ओळख नाही त्यांच्याशी, पण मला माहिती आहे की माणूस चांगला, माणसाचं मोठं नाव आहे तिथे. मग मला एक त्यांना विचारायचं की ही त्यांना कोणी हे दिले. दुसरी गोष्ट की त्या 5 तासाचा जो विषय आहे, त्या 5 तासात यांना ट्रीटमेंट मिळाली नाही मिळाली, तर यांना ट्रीटमेंट मिळाली नाही हे जे आहे, पण मग त्याच्यानंतर त्या आमदार साहेबची एवढी त्यांना साऊंड बॅकिंग आहे, तर मग आमदार साहेबांनी त्यांना ऑल the way सूर्य हॉस्पिटलला जाण्यापेक्षा जवळच्या इतर मोठ्या हॉस्पिटलला का नाही ॲडमिट करून घेतलं? किंवा अगदी तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, ससूनमध्ये त्या का नाही ॲडमिट झाल्या? मी तुम्हाला एक सांगतो, अगदी जबाबदारीने सांगतो, मी डॉक्टर नाही, मला त्या गायनेकॉलॉजीमधलं कळत पण नाही, पण जे काही गायनेकोलॉजिस्ट आत्ता जे वेगवेगळे आशुतोष केळकर किंवा एक लंडनमधनं एक गायनेकोलॉजिस्ट आहे, आणखीन काही बाई आहेत एक गायनेकोलॉजिस्ट, त्यांनी जे काही इथे अभिप्राय दिलेले आहेत ह्या पर्टिक्युलर केसबद्दल काय ते सगळ्यांनी ते बघावे. पण मी जी काही चौकशी केलेली आहे गायनेकोलॉजीसाठी, म्हणजे हे मी मला विचारलं तर मी कन्सर्न माणसालासुद्धा मी उभा करू शकतो. गायनेकॉलॉजीसाठी बेस्ट ट्रीटमेंट हिंदुस्थानामध्ये नंबर 2ला आपलं ससून हॉस्पिटल आहे. हे कोणाला माहिती आहे का? मग तिथे यांना का नाही हे केली? दुसरी गोष्ट, मला घैसास सॉरी मला आमदार साहेबांना एक विचारायचं आहे की आमदार साहेब, तनिष्का भिसे वहिनींना कॅन्सर होता की नव्हता? आणि समजा तो कॅन्सर होता तर त्यांनी गर्भधारणा का केली? तुमचे जे स्वीय सहाय्य आहेत भिसे साहेब, त्यांना तुम्ही म्हणजे त्यांनी तुम्हाला विचारलं की नाही हे मला माहीत नाही, पण त्यांनी हा त्यांच्या बायकोच्या जीवाशी खेळ केला असं तुम्हाला वाटत नाही का? आणि त्याच्यावर तुम्ही बोलायचं काही म्हणजे त्याच्यावर प्रबोधन करायचं किंवा त्याच्यावर बोलायचं तुम्ही टाळतात, आणखीन फक्त एकाच माणसाला दोषी धरतायत, तो म्हणजे सुश्रुत घैसास. खरं म्हणजे आणि टेक्निकली तुम्ही म्हणतात त्या ह्यांच्यामुळे गेल्या, काय त्या ह्यांच्यामुळे गेल्या, तर ह्याची काही उत्तरं अनुत्तरित आहेत की दीनानाथ मंगेशकरमधनं त्यांना जेव्हा परत ह्याच्यात नेलं, सूर्य हॉस्पिटलमध्ये नेलं, तर सूर्य हॉस्पिटलमध्ये त्या सिरियस असताना त्यांना ICUमध्ये का ठेवलं नाही? आणि सूर्य हॉस्पिटलमध्ये ICU नसताना तिथे का भरती केलं? म्हणजे त्या सूर्य हॉस्पिटलमध्ये ज्या 20-22 तास होत्या तेव्हापर्यंत त्या सिरियस नव्हत्या. त्या म्हणजे सगळे डॉक्टर सांगतात की हे सिझरिंगच्या काळामध्ये ह्या बाई सिरियस होऊ शकतात, व्हिडिओ आहेत याचे सगळे यूट्यूबवर, ह्या बाई सिरियस होऊ शकतात आणि ह्या सिरियसनेसमध्ये त्याच्या जीवालासुद्धा धोका होऊ शकतो. ह्या बाईंचं जे आणि तिथे जे काही सूर्य हॉस्पिटलमध्ये जे गायनेकोलॉजिस्ट आहेत, मला माहीत नाही कोण आहेत ते, ते किती कॉम्पिटंट आहेत, किती हुशार आहेत आणि त्यांच्याकडे असलेली जी काही मशिनरी आहे ती किती आधुनिक आहे, याचासुद्धा एक अभ्यास झाला पाहिजे. काय आणि जे डॉक्टर्सकडनं जे मला कळतं किंवा जे यूट्यूबवर जे काही डॉक्टर्स सांगतात त्या ह्याच्यावरनं जे कळतं की त्या बाई सिरियस झाल्या सिझरिंग करताना, त्यामुळे चौकशी झाली पाहिजे सिझरिंग करणाऱ्या डॉक्टरची, आणखीन त्यांना भूल देणाऱ्या डॉक्टरची, त्या ॲनॅस्थेशियसची, आणखीन त्या सिझरिंग ज्या व्यक्तीने केलं, ज्या डॉक्टरनी केलं त्यांची हे झाली पाहिजे. आणि मणिपालमध्ये मग ICUमध्ये त्यांना जेव्हा ॲडमिट केलं तर ICUमध्ये त्यांना ॲडमिट केल्यानंतर मणिपालनी काय ट्रीटमेंट दिलेली आहे, आणखीन पोस्टमार्टम का नाही केलं? म्हणजे मला आमदार साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे, आपण कोणाची चूक लपवण्यासाठी आपण पोस्टमार्टम काय म्हणतात त्याला, पोस्टमार्टम केलं नाही का? म्हणजे तुम्ही आमदार आहात, तुम्ही कायदे करतात आमदार साहेब, आणि माझा तुम्ही ज्या पद्धतीने तुमच्या माणसाची बाजू लावून धरलेली आहे त्या बाबतीत माझं तुम्हाला म्हणजे फार कमी नेते, नाही तर हे नेते नाही तर नेते मंडळी आपल्या लोकांना विचारतसुद्धा नाहीत, तुझं आहे तुझं पाशी काय. पण तुम्ही एवढं तुमच्या काय PAला तुम्ही हे करतायत, पण मला ह्या 2-3 गोष्टी आहेत की त्यांना ह्या आमदार साहेबांनी क्लॅरिफाय कराव्या की त्यांना कॅन्सर होता की नव्हता. त्यांच्या प्रेग्नन्सीच्या वेळेस कॅन्सर नव्हताच, ते कॅन्सर त्याच्याबद्दल काही हे नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जी कोण माहिती देत आहे आमदार साहेब ती जरा तपासून घेत जा इथून पुढे, त्यांना कॅन्सर होता की नव्हता, आणि कॅन्सर असताना त्यांनी गर्भधारणा का केली. आणि राहिला प्रश्न तो पिवळा रेशन कार्डचा वगैरे, तो आपण कधीतरी दुसऱ्या काय म्हणतात त्याला व्हिडिओमध्ये, आज ती वेळ नाही बोलायची, आपण ते कधीतरी नंतर अहवालाचे रिपोर्ट येतच आहेत काय, त्या अहवालाचे रिपोर्ट आल्यावर त्याच्यावर जे गव्हर्नमेंट ॲक्शन घेईल ते गव्हर्नमेंट ॲक्शन घेईलच काय. पण हा एक जसं ह्यांनी जो लावून धरलेला आहे काय म्हणतात त्याला सौ रुपाली चाकणकरांनी, रुपालीताईंनी जो विषय लावून धरलेला आहे तो की तनिषा भिसे परत झाल्या नाही पाहिजेत, पण तनिषा भिसे का झाल्या याचा अभ्यास करायला पाहिजे आपल्याला. दीनानाथची चूक आहे म्हणून तनिषा भिसे झाल्या नाहीत, परत सांगतो मी, तनिषा भिसे झाल्या कारण त्यांना कॅन्सर असताना सुद्धा त्यांना गर्भधारण करावं लागलं, ही खरी चूक आहे. त्यामुळे आमदार साहेबांनी प्रबोधन करावं याच्यावर काय, यासाठी आमदार साहेब आमदार आहेत, मुख्यमंत्र्यांच्या अगदी जवळचे आहेत काय, आणि त्या ह्याच्यामधून मुख्यमंत्र्यांच्या जवळचे असल्यामुळे ते काही गोष्टी करू शकतात. म्हणून माझ्या आमदार साहेबांचं परत माझं त्यांनी त्यांच्या माणसाची बाजू लावून धरली याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही हे केलेलं आहे म्हणून काय. पण ह्या गोष्टी अनुत्तरित आहेत. आणखीन तुम्ही कुठल्याही माणसावर ठपका ठेवताना मी जे प्रश्न मांडलेले आहेत, कारण आज ज्यांनी सिझरिंग केलं, ज्यांनी भूल दिली किंवा मणिपालमध्ये काय झालं याच्यावर कोणीच काही बोलत नाही आहे. वास्तविक खरी गोम तिथे आहे माझ्या दृष्टीने. म्हणजे एक सामान्य माणसांचा जो काही बुद्ध्यांक आहे त्या ह्याच्याप्रमाणे खरी मेघ तिथे आहे.
याचा आमदार साहेबांनी खरोखर विचार करावा. आज एवढंच. धन्यवाद.